Welcome back to my channel Satya's mommy. तर आज आपण निघालो आहोत पुण्याहून सत्याला घेऊन पहिल्यांदा आमच्या गावी, खास आमच्या दादांना भेटायला, म्हणजे सत्याच्या पणजोबांना भेटायला. तर आम्ही ट्रेनचा प्रवास पूर्ण केला आणि घरी पोचलो तर दादा समोरच उभा होते आणि सत्याग्रहाला बघून तर दादांचा आनंद गगनात मावत नव्हता. गावातलं घर, अंगण, झाडं आणि दादांसोबतचा सत्याने घालवलेला वेळ हे खरंच खूप सुंदर होतं. दादा घरात सगळ्यांना खूप जीव लावतात, पण सगळ्यात लाडाची आमची सत्याग्रह झाली आहे. एक खास गोष्ट आहे जी तुम्हाला मी आतापर्यंत सांगितली नाही, पण या ब्लॉगमध्ये शेवटी मी नक्की सांगेल. गावी घरी गेल्यापासून दादा सतत सत्याच्या जवळ होते आणि सतत तिच्याशी गप्पा मारत होते आणि ती देखील कान देऊन ऐकत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी आमच्या गावातल्या म्हसोबा देवाचे दर्शन घ्यायला आम्ही गेलो. इथं आलं की मनाला जरा वेगळंच समाधान मिळतं. नदीकाठचं मंदिर, शांतता आणि इथलं वातावरण खूप सुंदर आहे. आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं आणि सत्याचं देखील देवाच्या चरणी डोकं टेकवलं. देवाकडे एवढीच प्रार्थना केली की देव सगळ्यांना आनंद, आरोग्य आणि समाधान देवो. सत्याचं आणि आमचं छान दर्शन झालं. थोडा वेळ आम्ही मंदिराच्या बाहेर बसलो. इथलं नदीकाठचं वातावरण अगदी प्रसन्न करणारं आहे. त्यानंतर आम्ही घरी निघालो. घरी पोचल्यानंतर दादा परत सत्याला घेऊन बसले होते आणि छान गप्पा मारत होते. पणजोबाचं प्रेम म्हणजे शब्दात न सांगता येणारं आहे. एकीकडे लहान बाळाचं निष्पाप हसू आणि दुसरीकडे आयुष्याचा मोठा अनुभव असणारे पणजोबा, या दोन्ही टोकांना जोडणारं नातं म्हणजे प्रेम असतं. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला न सांगितलेली गोष्ट म्हणजे सत्याचं सत्याग्रह हे नाव कोणी ठेवलं आणि याचा अर्थ काय? तर हे नाव आमच्या दादांनी म्हणजे सत्याच्या पणजोबांनी ठेवलं आहे आणि याचा अर्थ म्हणजे सत्याचा आग्रह धरणं, सत्यावर ठाम राहणं. त्यामुळे सत्याग्रह हे नाव आम्हाला सर्वांना खूप आवडलं आणि आम्ही आमच्या बाळाला लाडाने सत्या असे हाक मारतो. दादा नेहमी सांगतात की बाळाला नजर लागते, कारण बाळ गोंडस दिसत असतं, त्यामुळे बाळाची नजर काढायची सारखी. चला तर मग या ब्लॉगमध्ये इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.